अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. Shravan महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यानिमित्त सर्वांनीच आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, शिवलीलामृत पारायण अशी पारायणं सुरू केली असतील. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये वर्षातून 3 तरी पारायण झाली पाहिजे, मग ती कोणतीही असो, नवनाथ असो, गुरुचरित्र असो, कारण या पारायणामुळे आपल्या घराची शुद्धी होत असते. आपल्या घरामध्ये असणारा पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, या ज्या गोष्टी असतात ना त्या निघून जातात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते आणि घरातल्या सर्व व्यक्तींच्या मनोकामना पूर्ण होऊन देवांचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. त्यामुळे वर्षातून 3 तरी पारायण आपल्या घरात झालीच पाहिजे. नवनाथ हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये एकूण 40 अध्याय आहेत. नवनाथ ग्रंथाचा अनुभव हा खूप दिव्य आहे. या दिव्य अनुभवाची तुम्हालाही प्रचिती घ्यायची असेल तर प्रत्येकाने नक्कीच आपल्या घरामध्ये नवनाथाचं एक पारायण केलंच पाहिजे. नवनाथ पारायण हे आपण 7 दिवसांचं, 9 दिवसांचं करतो. नवनाथ पारायण कसं करावं त्याबद्दल ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा तुम्ही आपल्या चॅनलवरतीही पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ पारायणाची समाप्ती योग्य पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने कशा प्रकारे करावी की जेणेकरून नवनाथ पारायण केल्याचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. नवनाथ पारायण तुम्ही 7 दिवसांचं केलं असेल तर 7व्या दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे आणि 9 दिवसांचं केलं असेल तर 9व्या दिवशी समाप्ती करायचं आहे. तर सकाळी ज्या दिवशी तुमची समाप्ती आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि आपली जी नित्यदेवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. आणि नवनाथ महाराजांची जी पूजा पण मांडलेली आहे तिथे तुम्ही पूजा करून घ्या, फुले अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा. त्याचप्रमाणे विधिवत पद्धतीने पूजा करून तुमचे जेवढे ग्रंथ, तुमचे राहिलेले जे ग्रंथातील अध्याय आहेत ते शेवटच्या दिवशीचे पठण करून घ्यायचे आहेत, आरती करून घ्यायची आहे. ग्रंथातील राहिलेले अध्याय पठण करून आपल्याला महाप्रसाद बनवायचा असतो, त्यामुळे सकाळी लवकर उठून तुम्ही ते वाचून घ्या, कारण वाचण्यासाठी सुद्धा 1-1.5 तास लागतो. मग ते वाचन झाल्यानंतर आपल्याला महाप्रसाद बनवायचा असतो. मग वाचन पूर्ण करून घ्या, 40 अध्यायांचं आरती करून घ्या आणि मग आपल्याला महाप्रसाद बनवायचा आहे. महाप्रसादामध्ये तुम्हाला ज्वारीची खीर म्हणजे जोंधळ्याची खीर करायची आहे, हरभऱ्याच्या घुगऱ्या करायच्या आहेत, घेवड्याची भाजी करायची आहे. आणि घेवड्याची भाजी ही नवनाथ पारायणामध्ये असणं खूप गरजेचं आहे, कारण ती नवनाथ महाराजांना अतिशय प्रिय भाजी आहे. उडदाचे वडे आणि दही. दही म्हणजे काय तर तुम्हाला आंबील बनवायचं आहे, पण तुम्ही दही केलं किंवा ताक जरी दिलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि याबरोबर तुम्ही पुरी करा, भाजी करा किंवा चपाती भाजी करा, वरण भात करा, असं केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे नवनाथांच्या नैवेद्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे घेवड्याची भाजी, हरभऱ्याची उसळ, ज्वारीची गोडखीर आपल्याला करायची आहे. तुम्ही तुमच्या यथाशक्ती काहीही स्वयंपाक करू शकता, पण त्या स्वयंपाकामध्ये घेवड्याची भाजी, उडदाचे वडे आणि ताक असेल या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि ज्वारीची खीर करा किंवा मग तांदळाची खीर केली तरीसुद्धा चालेल. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या करायच्या आहेत. उद्यापनाच्या आदल्या दिवशी तुम्ही 9 बालकांना आमंत्रण देऊ शकता, म्हणजे ते टाईमवरती तुमच्या घरी येतील. हे जे 9 बालक आपल्या घरी येणार आहेत ना, ते साक्षात नवनाथांचा अवतार असतात, 9 नारायण असतात आणि त्यांना आपल्या घरी आपल्याला अगदी आदरातिथ्याने जेवायला घालायचं आहे. हा जो महाप्रसाद तुम्ही बनवणार आहात यामध्ये कांदा लसूण चुकूनही वापरू नका. आपल्याला अगदी सात्विक भोजन तयार करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ताट, जेव्हा तुमचा महाप्रसाद बनवून होईल तेव्हा एका ताटामध्ये सर्व पदार्थ घेऊन प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवून तो नवनाथ महाराजांना अर्पण करायचा आहे. जेव्हा तुमच्या घरी 9 मुलं जेवायला येतील तेव्हा त्यांना बसण्यासाठी आसन द्या. प्रत्येक मुलाचा उजवा पाय तुम्ही ताटामध्ये थोडंसं पाणी त्यावरती टाका, तो पाय स्वच्छ पुसून त्यावरती तुम्ही गंध लावून घ्या. त्याचप्रमाणे त्यांना तुम्हाला जेवायला घालायचं आहे आणि त्यांचं पोट तृप्त होईपर्यंत, पोट पूर्ण भरेपर्यंत त्यांना व्यवस्थित तुम्हाला जेवू घालायचं आहे, तुम्हाला त्यांचा आदरातिथ्य करायचा आहे. जेव्हा तुम्ही नवनाथ महाराजांना नैवेद्य दाखवाल तेव्हा तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत आरती करायची आहे. सर्वात पहिली तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती तुम्हाला करायची आहे, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करा आणि नवनाथ महाराजांची आरती करा. नवनाथ महाराजांची आरती तुम्हाला नवनाथ ग्रंथामध्ये सगळ्यात लास्टच्या पेजवरती पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. तुम्ही जी 9 बालकं बोलवणार आहात त्यांना जेवायला वाढताना थोडं थोडं वाढा की जेणेकरून ते वाया जाणार नाही अन्न, कारण हे आपण महाप्रसादासाठी बनवलेलं असतं. तुम्ही त्यांना परत लागल्यावरती देऊ शकता, पण आधीच जास्त वाढलं आणि ते उष्ट राहणं, वाया जाणं हेही चुकीचं आहे. त्यामुळे मुलं बोलवताना सुद्धा थोडीशी 3 वर्षाच्या वरती मुलं जे आहेत ती बोलवा की जेणेकरून ते प्रसाद ते खाऊ शकतील आणि तुमच्या घरातील जे काही अन्न तुम्ही बनवलेलं आहे ते उष्ट राहणार नाही, वाया जाणार नाही यासाठी. त्यानंतर तुम्ही या मुलांना काहीतरी गिफ्ट देऊ शकता, म्हणजे जसं बिस्किट असेल, चॉकलेट असेल, पेन असेल, नोटबुक असेल, असं काही गिफ्ट देऊ शकता. तुम्ही असंही करू शकता, प्रत्येक मुलाला 11 रुपये आणि त्याबरोबर एक फूल किंवा एखादं केळ असं देऊ शकता, किंवा मग तुम्ही त्याच्याबरोबर एखादा बिस्किट पुडा असंही तुम्ही देऊ शकता. तुमच्या यथाशक्ती हे द्यायचं आहे आणि त्यांना त्यांचे जे चरण आहेत ते स्पर्श करून तुम्हाला त्यांना नमस्कार करायचा आहे. म्हणजे हे 9 नारायण असतात, त्यामुळे त्यांचा आशीर्वादही तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा आपला 9वा दिवस म्हणजे पारायणाची समाप्ती करायची आहे त्या दिवशी जर तुम्हाला पारायण समाप्ती करणं जमणार नसेल, कुठे बाहेर अर्जंट जायचं असेल किंवा काही गोष्टी अडचणी वगैरे असतील आणि त्यामुळे तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही 10व्या दिवशी सुद्धा पारायणाचं उद्यापन करू शकता. आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न असा असतो की आम्ही नवनाथ पारायण तर केलं पण आम्हाला अनुभव आला नाही. तर कुठलंही पारायण जेव्हा आपण एकदा करतो तेव्हा लगेच फळाची अपेक्षा ठेवू नका, कारण काय होतं की आपल्या घरातील जे काही दोष आहेत, आपल्यातले जे दोष आहेत किंवा आपल्या कर्माचे प्रारब्धाचे जे भोग आहेत ना ते कमी करण्यासाठी आपलं जे पारायण आहे ते खर्चिक पडतं.
आणि हळूहळू ते प्रारब्ध भोगून झालं की मग आपण जे पारायण करतो ते पारायण आपल्याला अनुभव देत असतं. त्यामुळे पारायण करत राहायचं आहे की फळ मिळत नाही आहे म्हणून करायचं नाही हे चुकीचं आहे, कारण आपल्यामध्ये तेवढे दोष असतात, आपले प्रारब्धाचे कर्माचे भोग इतके जास्त असतात आणि त्याची तीव्रता कमी व्हावी असं तुम्हाला वाटत असेल ना तर हे पारायण सेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण पारायण सेवा करतो ना तेव्हा हळूहळू हळू ते प्रारब्ध संपतात आणि जेव्हा ते प्रारब्ध संपतात तेव्हा आपल्याला त्या पारायणाचा असेल, त्या सेवेचा किंवा कुठल्याही उपायाचा अनुभव येत असतो. तर नवनाथ महाराजांचा हा दिव्य भव्य ग्रंथ तुम्ही सुद्धा नक्की पठण करा आणि त्याचे अलौकिक असे अनुभव घ्या. श्रावण महिना चालू आहे, नक्की तुम्ही नवनाथ महाराजांचं पारायण करा आणि आपल्या घरामध्ये नवनाथ महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.